स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
मुंबईला जाणारच, आम्हाला कोणीही रोखू शकत नाही, अशी ठाम भूमिका माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मांडली असून आज त्यांनी संभाजीनगर ते मुंबई तिरंगा रॅली काढली आहे. मुस्लिम धर्मगुरूबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांवर कारवाई करा या मागणीसाठी मुंबईला जात असल्याचा इम्तियाज जलील यांनी सांगितलंय. रितेश राणे आणि महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मगुरूबाबतचे वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे. त्या मुद्द्यावरून मुस्लिम समाज एकवटला असून इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईकडे तिरंगाचा ताफा निघालाय. मी आज कुठल्या पक्षासाठी नाही तर मुस्लिम समाजासाठी आहे. ज्या पद्धतीने प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा अवमान केला तो मुस्लिम समाजाला मान्य नाही. त्यांच्यावर अनेक ठिकाणी रामगिरी महाराजांवर गुन्हे दाखल झाले, मात्र अजूनही कारवाई झाली नाहीये. त्याच्याच विरोधात हा सगळ्या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सातत्याने तक्रारी करूनही सरकार आमची दखल घेत नाही, कारवाई करत नाही, तर मग राज्य कशाचं आहे असा प्रश्न आहे. यामुळेच मुख्यमंत्र्यांना संविधान भेट देण्यासाठी मोठ्या संख्येने याची तयारी करण्यात आली आहे. महाराष्ट्रभरातून लोक या रॅलीसाठी येतील असं सांगण्यात आलेलं आहे. ही पक्षाची रॅली नाही, त्यामुळे या रॅलीमध्ये तिरंगा झेंडा वापरावा अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलं आहे आणि एक मोठं शक्ती प्रदर्शन या माध्यमातून केलं जाणार आहे. संभाजीनगर समृद्धी महामार्गावरून ही रॅली सगळी मंडळी आता मुंबईकडे रवाना झाली आहे. नाशिकपर्यंत जाणार, नाशिकवरून पुढे अजून काही पश्चिम महाराष्ट्राचे लोक त्यांना जुळणार आणि त्याद्वारे एक मोठी गर्दी मुंबईला नेऊन जोपर्यंत कारवाई करत नाही तोपर्यंत आता माघार नाही असा पवित्रा घेण्याची शक्यता वर्तवली जाते. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.